अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज 1 एप्रिल. मी तर सर्व जगाचे पाहतोय, तुला कसा वाऱ्यावर सोडेन, भाग 2. हे आहे सद्गुरू यशवंत बाबांचे आजच्यासाठीचे सुवचन. जीवनामध्ये गुरु मिळाला, पुढे काय करायचे? तर गुरुंनी सांगितल्याप्रमाणे आचरण करायचे, त्यांची कृपा विद्या संपादन करून घ्यायची. श्री गुरूंच्या इच्छेप्रमाणे आज्ञेप्रमाणे अनेक गोष्टीचा त्याग, मोहापासून दूर राहणे, कठोर गुरु आज्ञेचे खडतरपणे पालन करणे, ही सर्व कामे लोखंडी बेडी तोडण्यासारखी आहेत. मात्र हे ज्यांनी साधले ते खरोखर धन्य झाले. एकदा का गुरु कृपा झाली की तुम्ही चंद्र मागा किंवा आणखी कठीण मागा, श्री गुरु त्याला देतीलच. वासुकीचे खेळणे करून देतील, चंद्राचा चेंडू करून देतील. तन मन धन गुरुचरणी अर्पण, यासाठी श्री गुरूंचा तो परम भक्त असावा लागतो. भक्त श्रद्धायुक्त अंतःकरणाने आपल्या हृदयामध्ये आणि आपल्या मनाच्या गाभाऱ्यामध्ये सतत बाबांचे स्मरण करीत असेल तर संपूर्ण शरणागती हा हृदयाचा झंकार होतो. आणि शरणागती झाल्यानंतर सारा संसार त्याच्या पायावर अर्पण करावा. देहबुद्धी नष्ट करून आत्म्याच्या साक्षीने जगावे. या पायरीवर उभे राहून नामस्मरण घ्यावे. आपली अवस्था बाबांच्या सारखी होईल. अर्थात त्यावेळी फक्त बाबांच्या बद्दल आपल्या मनात कृतज्ञताच राहील. जो कृतज्ञतापूर्वक शरण जातो, देह अस्तित्व विसरतो, त्यासाठी मनात प्रेमाचा अमृत कुंभ असावा लागतो. माझी भक्ती माझे आयुष्य घडवणारे बाबाच आहेत, मी कोणी नाही, अशी भावना निर्माण झाली की आपल्या हृदय कमलावर बाबांची चरण कमले उमटतात. हा भाग्याचा क्षण आला की बाबा प्रकट होतात. ही आपल्या कर्माची फलश्रुती आहे आणि हे खरे आहे, कारण देवाची अनुभूती घ्यायची असेल तर साधनांची होळी उभारावी लागते. नुसती होळी करून चालणार नाही, त्यात आपले तन मन भाजून काढावे लागते. श्री गुरूंच्या भेटीसाठी पडाव्या जीवलगाच्या तुटी, सर्वस्व अर्पावे शेवटी प्राण तोही अर्पावा. हे ज्ञानेश्वर माऊलींनी लिहिलेले खोटे कसे ठरेल? गुरु म्हणजे संत कुळीचा राजा.
तोच प्राण विसावा माझा, गुरुविण देव पूजा पाहता नाही त्रिलोकी. मग रावाचा रंक करणे त्यांना अवघड नाही. दुष्टांचे निर्दालन तोच करतो व भावभक्तीने शबरीची उष्टी बोरे खाणारा तोच असतो. तो भावनेनेच विकला जातो आणि भावनेच्या माळ्यात पिकतो. हे कसे होते तर जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. सत्कर्माचा परिपाक, योग्य निर्णय घेण्याची बुद्धी तो देत असतो. परिणामी श्री गुरूंच्या वाटेवर तो चटकन मिसळतो. गुरूंना सुद्धा याचा अनुभव अभिमान वाटतो. यांची शिक्षण घेण्याची पात्रता आहे म्हणून ते शिक्षणही देतात. गुरु व शिष्याचे नाते तूप साखरेसारखे असते. गुरु हा त्याचा श्वास आणि ध्यास असतो. गुरूंची ही अवस्था यापेक्षा वेगळी नसते. वाट पाहे उभा भेटीची आवडी, करीतसे तातडी उतावीळ. हे सर्व करण्यासाठी सुरुवात करायची आहे ती नामापासून. आपल्या आणि भगवंताच्या आड येणारे मायेचे पटल तोडण्यासाठी नामापासून सुरुवात करावी. काहींच्या मते देवाला भजणे म्हणजे दुबळ्याचे काम होय. विचार करा, स्वामी विवेकानंद दुबळे होते काय? छत्रपती शिवाजी महाराज दुबळे होते काय? मात्र त्यांना कळत होते गुरुशिवाय उपाय नाही, गुरुशिवाय तरणोपाय नाही, गुरूंचे पाय हेच माझे अंतिम न्यायालय होय. अशा योगाने केली तर ती भक्ती श्री गुरूंना आवडते. त्यांचे आपण आवडते झाल्यावर, आपण त्यांच्यावर विश्वास ठेवल्यावर ते तर सर्व जगाचे पाहत आहेत, तुला कसा वाऱ्यावर सोडतील? पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की. पार्वती पते हर हर महादेव हर.